देवी स्कंदमाता ही आई रूपात आपल्याला आपल्या मुलांना काय शिकवण देते ते पाहूया. पहिलं म्हणजे मुलांसाठी पोषण आणि सुरक्षा. स्कंदमातेनं आपल्या मुलाच्या शक्ती आणि विकासासाठी त्याला योग्य पोषण दिलं. यावरून स्कंदमाता आपल्याला शिकवते की आई बाबांनी आपल्या मुलांना प्रेम आणि सुरक्षित वातावरण द्यायला हवं. दुसरं आहे धैर्य आणि संकटाचा सामना. माता पार्वतीनं संकटाचा सामना मोठ्या धैर्यानं केला. मुलांना लहानपणापासून धैर्य ठेवण्याची आणि समस्या धैर्यानं सोडवण्याची सवय लावावी. तिसरं आहे शिस्त आणि नियमित दिनचर्या. तपश्चर्येद्वारे मातेनं स्वतःची तयारी केली. मुलांना यातून शिकवावं की चिकाटीनं प्रयत्न करत राहिलो तर यश एक दिवस नक्की मिळतं. पाचवं आहे आईचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन. स्कंदमातेनं आपल्या पुत्राला योग्य मार्ग दाखवला. मुलांना नैतिकता, श्रद्धा आणि आशीर्वादाची योग्य शिकवण द्यायला हवी. ही माता मुलांना शिकवते की आई बाबांचं प्रेम आणि मार्गदर्शन आयुष्यात खूप महत्वाचं आहे. शिस्तबद्ध जीवन आणि नियमित दिनचर्या यामुळं शक्ती आणि ज्ञान मिळते. स्कंदमातेची कथा आई, बाबा आणि मूल यांच्यामध्ये भावनिक बंध निर्माण करण्याचं काम करते.